नमस्कार मित्रांनो, सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये काम करण्याची इच्छा असणाऱ्या उमेदवारासाठी महत्त्वाची बातमी आहे. सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये क्रेडिट ऑफिसर पदासाठी भरती सुरू झालेली आहे. अर्ज प्रक्रिया सुरू झालेली असून इच्छुक उमेदवारांनी खालील डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. तर भरतीबद्दलची खाली देण्यात आलेली माहिती एकदा स्वतः उमेदवारांनी वाचावी. त्यानंतर जाहिराती PDFमध्ये दिलेली माहिती त्यांची खात्री करा. त्यानंतर ऑनलाईन अर्ज करा. तुमच्याकडून फॉर्म भरताना काही चूक झाल्यास त्याची जबाबदारी आमची नाही, त्यामुळे संपूर्ण माहिती एकदा वाचून घ्या. तर सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये भरती ही पदाचे नाव क्रेडिट ऑफिसर आहे. एकूण रिक्त जागा ह्या 1000 आहेत आणि पदाचे नाव आणि तपशील बघू. क्रेडिट कार्ड ऑफिसरसाठी 1000 रिक्त जागा आहेत. शैक्षणिक पात्रता आहे 60% गुणासह कोणत्याही शाखेतील पदवी असणे गरजेचं आहे आणि SC, ST, OBC, PWDसाठी 55% गुण असणे गरजेचं आहे. वयाची अट 30 नोव्हेंबर 2024 रोजी 20 ते 30 वर्ष आणि SC STसाठी 5 वर्षाची सूट आहे वयामध्ये, तर OBCसाठी 3 वर्षाची सूट आहे वयामध्ये. नोकरीचे ठिकाण हे संपूर्ण भारत आहे आणि विद्यार्थ्याकरिता फी लागणार आहे जनरल, OBC आणि EWSसाठी 750 रुपये आणि SC, ST, PWD महिलाकरिता कोणती 1000 सॉरी 150 रुपये फी घेतली जाणार आहे. आणि ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 20 फेब्रुवारी 2025 आहे आणि परीक्षा नंतर तुम्हाला कळवण्यात येईल. तर डिस्क्रिप्शनमध्ये ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. धन्यवाद.